जळगावच्या चोपडा तालुक्यातील मजरे होळ फाट्यानजीक शिवशाही बस व चारचाकीच्या झालेल्या भीषण अपघातात तीन जण जागीच ठार तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना आज सकाळी घडली आहे. शैलेश श्रीधर वाणी वय 34, निलेश श्रीधर वाणी वय 30 व त्यांच्यासोबत असलेला जितेंद्र मुरलीधर भोकरे वय 47 असे मयत व्यक्तींची नावे आहेत. तिन्ही नाशिक येथील रहिवासी असल्याची माहिती मिळाली आहे. यावल तालुक्यातील मनुदेवी येथे नवरात्री निमित्ताने नाशिक येथील वाणी कुटुंबीय चारचाकीने जात होते. या दरम्यान मजरेहोळ फाट्याच्या जवळ शिवशाही बसने कारला जोरदार धडक दिली. या धडकेत कारमधील तीन जणांचा जागीच मृत्यू झाला तर चालक गंभीर जखमी झाला आहे. भाविक मनुदेवी येथे जात असताना त्यांच्या गाडीचं टायर फुटल्याने हा अपघात झाल्याचं सांगितलं जात आहे. एक जण गंभीर जखमी असून त्याच्यावर उपचार सुरू आहे. या अपघाताने जिल्ह्यात खळबळ उडाली असून शोक व्यक्त केला जात आहे.